Manoj Jarange Patil यांची पुण्यात पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेमध्ये एखाद्याने जर लव्ह मॅरेज केलेलं असेल तर त्याच्या प्रमाणपत्राचे काय असा प्रश्न पत्रकारांनी विचारल्यावर मनोज जरांगे पाटील यांनी भन्नाट उत्तर दिलंय. बघूयात काय म्हणतात मनोज जरांगे पाटील.
त्याला जाऊन द्या तिकडे नदी नदी हिंडून द्या तिकडे.
तुम्ही जे सांगितलं सगळ्या सोयऱ्यांचं, हे नेमकं कारण पूर्वीही होतं, आजोबा पंजोबाचा लागायचं तेव्हा त्याच्या मुलांना ओबीसीचं प्रमाणपत्र मिळायचं. आता ही ती सिस्टीम राहणार आहे. तुमच्या लेखी सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे त्यात कोण कोणा कोणाला मिळणार आहे ते जरा स्पष्ट करा.
तुम्ही म्हणताय ते नातेवाईक आहेत, ते सगळे सोयरे नाहीत. त्याच्या नोंद मिळाली त्याच्या चुलत्याला, काक्याला, त्यांना मिळणं किंवा त्याच्या आजोबांना मिळणं म्हणजे हे त्याचे रक्ताचे नातेवाईक आहेत परिवारातले. आणि सगळे सोयरे म्हणजे गणगोतातील जिथं आपल्या लग्नाच्या सोयरिकी परंपरेनं पिढ्यांना पार जुळतात, जिथं आपल्या सोयरीक होतात तो सगळा सोयरा गणगोतातला. म्हणजे या नोंदीच्या मराठ्यांच्या आधारावरती, याच नोंदीच्या आधारावरती त्याला सुद्धा द्यायचं, असा हा अध्यादेश आहे, अशी त्याची व्याख्या. त्याला जाऊन द्या तिकडे नदी नदी हिंडून द्या तिकडे.
आपल्याकडे जात आणि आरक्षण हे जन्मानुसार आहे. आता सुद्धा जे दाखले दिले जातात ते म्हणजे SC ST मध्ये सुद्धा आता जी सगळे सोयऱ्यांची व्याख्या आहे ती पितृसत्ताक पद्धतीने आहे. तर तुम्ही जी आता व्याख्या करताय तर आंतरजातीय विवाहामध्ये आरक्षण मिळणार आहे?
अजिबात नाही.
तुम्ही आता ती व्याख्या केली, विवाह जे होतील
कुठे गेली? परंपरेनुसार जिथं गणगोताच्या सोयरिके जुळतात ते स्वजातीमध्ये ज्या गणगोतात पूर्वीच्या बघूनच केलं जायचं. जसं आता एखादं काय द्यायचं असलं तर ग्रह चौकशी करतात, तसं पूर्वी सुद्धा शेजारी पाहुण्यांना विचारायचे हे पाहुणं लागतंय का, तरच होत होतं. तशा स्वरूपाचं आहे.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. त्यांनी अत्यंत खुमासदार शैलीत या प्रश्नाचं उत्तर दिलं. तर मंडळी, सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण मिळावं यासाठी मराठा समाज मुंबईत गेला असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. मला कोणताही राजकीय वारसा नाही आहे, मी सर्वसामान्य कुटुंबातला आहे. माझं शिक्षण 12वीपर्यंत झालं आहे. आरक्षणाचा लढा आम्ही गोदापट्ट्यातून सुरू केला होता. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना हे आंदोलन मी सुरू केलं असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्याशी वार्तालाप करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. त्यावेळेस ते बोलत होते. पुढे मनोज जरांगे पाटील म्हणाले की अंतरवाली सराटीत शांततेत आंदोलन सुरू केलं, त्यावेळी अचानक आमच्यावरती हल्ला करण्यात आला. आदल्या रात्री पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी येऊन गेले होते. त्यांनी विनंती केल्यानंतर आपण गर्दी कमी केली होती. त्यानंतर हजारो पोलीस आंदोलनस्थळी आले. त्यातले काही पोलीस लोकांमध्ये जाऊन धक्काबुक्की करायला लागले. त्यानंतर माईकची वायर कट करण्यात आली. नंतर एकाकी पोलिसांनी लाठीचार्ज सुरू केला. इतकं निर्दयी सरकार आम्ही कधी पाहिलं नव्हतं. भुजबळांनी आरक्षणाचं राजकारण करू नये असं देखील ते यावेळेस म्हणाले.